श्री स्वामी समर्थ पाहून दुर्लक्ष करू नका जर तुम्ही हा संदेश पूर्णपणे ऐकण्यात यशस्वी झाला तर तुम्ही देवांच्या आशीर्वादाची प्राप्त करू शकता कारण या संदेश यामध्ये देव तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये चांगला मार्ग दाखवत आहे ज्यामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे देव तुम्हाला सांगत आहे तुम्ही एकटे नाही आहात तुम्ही जिथे जाल तिथे मी तुमच्या सोबत जातो जर जा तुमचा स्वामींवर विश्वास असल्यास तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट मध्ये स्वामी आई मी तुझा बाल आहे असे टाईप करा मी नेहमीच तुझा हात धरला आहे आणि भविष्यातही मी तुझा हात धरीन पण माझ्या मुला आता वेळ आला आहे या जगात तुमचे नाव प्रसिद्ध करायचे आहे आणि मला माहीत आहे की तुझ्या आयुष्यात खूप अश्रू ढारे आहेत पण माझ्या मुला आता तुझे सर्व अश्रू पुसून कारण आता माझी नजर तुझ्यावर पडली आहे आता सर्व काही बदललेले असेल आज जर तुम्ही माझा संदेश मनापासून ऐकलात आणि माझे शब्द ऐका जर तुम्ही यांचे पालन केले आणि मी तुम्हाला जे काम करण्यास सांगत आहे ते केले तर आज माझे शब्द आणि अटकलेले प्रत्येक काम पूर्ण होईल आणि तुला सर्व कामात यश मिळेल तू सदैव रडत आहेस म्हणून आज माझा संदेश नीट ऐक आणि मध्ये सोडू नकोस अन्यथा माझी कृपा तुम्ही स्वतःहून तुमच्या हातातून पुसून टाका जोपर्यंत जो तुम्ही तुमच्या जीवनात नाही तोपर्यंत तुमचे आयुष्य असेच राहील आणि उद्दिष्टाशिवाय जीवन जगणे खूप कठीण आहे ज्याप्रमाणे एखाद्या प्रवाशाला त्याचे कर्तव्यस्थान माहीत नसेल तर त्याचे कर्तव्यस्थान शोधणे कठीण आहे त्याचप्रमाणे जर तुम्हाला तुमचा हेतू तु, माहीत नसेल तर तुमच्यासाठी सर्व काही कठीण होईल माझे काम फक्त तुम्हाला योग्य दिशेने नेण्याचे आहे परंतु तुम्हाला योग्य दिशा दाखवणे मी तुम्हाला जो मार्ग दाखवणार का, आहे ते लक्षपूर्वक ऐका मी तुम्हाला काही गोष्टी सांगितल्या आहेत आणि मी तुम्हाला काही गोष्टी पुढे सांगेन पण हे देखील लक्षात ठेवा की प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात एक ध्येय असले पाहिजे आणि ते ध्येय साध्य करण्यासाठी तुम्हाला काम करावे लागेल मी आज या संदेशामार्फत तुम्हाला सांगत आहे तू जेव्हा कधी रडतोस तेव्हा तुझा देव रडतो कारण कोणाचा कोणालाच आपले आयुष्य अंधारात जावे असे वाटत नाही आणि माझे तुझ्यावर इतके प्रेम आहे की मला तुला वाईट गोष्टी आणि वाईट लोकांपासून नेहमी दूर ठेवायचे आहे वाईटाच्या जवळ कधीही तू जातोस आणि जेव्हा तू वाईटांच्या जवळ जाशील तेव्हा तुझं आयुष्य अंधारात जाऊ लागेल पण मला खूप वाईट वाटत आहे की माझ्या मुलाने आयुष्याचा मार्ग गमावला आहे आज मला आशा आहे की तुम्ही माझ्या संदेशाने तुमचे जीवन सुधाराल माझ्या मला तुझ्या मुला आयुष्यात नेहमी सत्याचा मार्ग अवलंबला पाहिजे जीवनात फक्त एक खरा माणूस सर्व काही सत्य करण्यास सक्षम आहे आणि जी माणसं खोटे बोलतात ती दुसऱ्याला नाही तर ती स्वतःला जास्त फसवत असतात तुम्ही तुमच्या जीवनात गरीब लोकांना मदत करा असे केल्याने तुमच्या जीवनात माझे आशीर्वाद तुमच्यावर कायम राहतील ज्यांना मदतीची गरज आहे त्यांना जर तुम्ही मदत केली तर मला ते करण्यात खूप आनंद होतो आणि जर मी तुमच्यावर खुश असलो तर तुम्ही मला जे काही करायला सांगाल ते मी तुमच्यासाठी करेन तुम्हाला देवाच्या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताचा आपला हा संदेश शेअर करा कारण तुमच्या एका शेअरने कुणाचं तरी हरलेलं मन पुन्हा जागृत होण्यास मदत होईल आणि न कर तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल म्हणून नक्कीच शेअर करा मला माहीत आहे की तुम्ही कधीही कोणाची फसवणूक करत नाही आणि तुम्ही इतरांच्या कल्याणाचा विचार करता आणि कधीही कोणाचे वाईट करत नाही म्हणून मी तुझ्यावर सदैव आनंदी असतो तुझे केलेले हे चांगले कार्य पाहून मला तुझ्यावर खूप प्रेम वाटते कारण तू माझा असा भक्त आहे जो स्वतः अडचणीत असतानाही इतरांना मदत करतो माझ्या मुला आहे कारण तू सध्या ज्या संकटात तो मी, मनुन मी तुला लवकरच सर्व संकटातून मुक्त करीन हा माझा तुम्हाला शब्द आहे तू माझ्याकडून मागितलेली तुझी प्रत्येक इच्छा मी पूर्ण करेन आणि तुला निराश करणार नाही पण तुला माझ्याशी एक वचन द्यायला लागेल जे मी तुझ्याकडून मागणार आहे की आयुष्यातून तू नेहमी नम्र आणि मनाने नम्र राहशील जसे तू आज नम्र आणि सौम्य आहेस माझ्या मुला तू आज जसा आहेस तसाच आयुष्यभर तू स्वतःला असेच ठेवावे अशी माझी इच्छा आहे तुझ्या भक्तीने मी तुझ्याकडून ओढलो आहे माझ्या मुला जेव्हाही तुझ्या आयुष्यात एखादं काम येईल जे करण्यास असमर्थ वाटत असेल त्यावेळी माझी आठवण ठेवा आणि मी तुझी कोंडी लक्षात क्षणात सोडवी माझे नाव घेतल्याने तुमच्या सर्व वाईट कर्माचे निरांकरण होण्यास सुरुवात होईल आणि जे काही वाईट तुम्हाला घेरायचे आहे ते तुमच्यापासून दूर होतील माझ्या मुला जेव्हाही तू ध्येयापासून विचलित होशील त्यावेळी मला आठव माझ्या स्मरणाने तुला ओपोप मार्गदर्शन मिळेल आणि ज्या मार्गावर तुझे जीवन पूर्णपणे बदलून जाईल ते तुला दिसू लागेल माझ्या मुला दुसऱ्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवण्याआधी तू एकदा तरी माझ्या मनात स्मरण कर कारण जर तू कुठलाही चुकीचा निर्णय घेणार असशील तर माझ्या आठवणीने तिला तो निर्णय योग्य अयोग्य करेल आणि चुकीचे निर्णय घेण्यापासून तुझे रक्षण होईल जे करूनही तू माझी पूजा कर तुम्हाला लवकरच सर्व सुख आणि समृद्धी प्राप्त हो तुम्हाला तुमच्या आयुष्यात जे काही हवे आहे मग ते चांगली नोकरी असो चांगले शिक्षण असो किंवा चांगला जीवनसाथी नेणे असो त्या सर्व इच्छा माझ्या आशीर्वादाने लवकरात लवकर पूर्ण होती मी हे प्रेम तुझ्या आयुष्याच्या शेवटपर्यंत टिकेल आणि त्यानंतर मी तुला माझ्यात स्थान देईल परंतु तुम्हाला हे लक्षात ठेवावे लागेल की तुम्ही तुमच्या जीवनात कोणत्याही प्रकारच्या वाईटांचे समर्थन करू नये आणि नेहमी सत्याच्या मार्गावर तुमची पावले टाका सहमत असाल तर होय सहमत आहे असे टाईप करा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ